म्हणजे हे जी काही भूमी अभिलेखची वेबसाईट आहे, तर या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट satbara 8 जे आहे ते बारकोडचा साधा डाउनलोड करू शकता. फक्त पाहायचा असेल तर ते सुद्धा पाहू शकता. तर त्यासाठी satbara उतारा download किंवा या डाउनलोडवरती क्लिक करायचं. लेफ्ट साईडला ऑप्शन आहे, इथे तुमची जी काही संपूर्ण जमिनीची डिटेल टाकायची आहे, सातबाराचा नंबर, जिल्हा वगैरे, 8चा नंबर जे काय असेल, मोबाईल नंबर आणि व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही satbara जे आहे ते ओपन होईल. यामध्ये पहावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता. आणि जर तुम्हाला इथे बारकोडचा लागत असेल, हे साधा satbara आहे, तुम्हाला बारकोडचा लागत असेल तर तुम्हाला या वेबसाईटवरती जे आहे ते अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. सोपं आहे अकाउंट तयार करणं. आणि अकाउंट तयार केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही चार्ट किंवा कार्ट आहे या कार्डमध्ये ही सर्व्हिस ॲड करावी लागते आणि त्यानंतर पेमेंट करावं लागते. तर इथूनसुद्धा त्या पेमेंट केल्याच्यानंतर तुम्ही हे काही सातबाराचे download इथूनसुद्धा करू शकता आणि 8सुद्धा करू शकता. तर बारकोडसाठी फक्त तुम्हाला इथे अकाउंट तुमचं तयार असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे सर्व्हिस ॲक्सेस करू शकता. आणि साधा पाहिजे असेल तर बाहेरूनसुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्ही हे स्वतः ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमचा satbara download होतो की नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती VLE मित्रांसाठी. तर आपल्याला उपयोगी माहिती पडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.